इचलकरंजी महापालिकेनं टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याची स्पर्धा घेतली आहे. अत्यंत कल्पकतेनं आणि सुबकरित्या निर्माण झालेल्या अशा वस्तूंचं प्रदर्शन महापालिकेच्या प्रांगणात मांडण्यात आलंय. नागरिकही कुतूहलानं हे प्रदर्शन बघत आहेत. लोखंडी आणि प्लास्टिक पाईप, प्लास्टिक बाटल्या, गाड्यांचे पार्ट, खराब कपडे, टायरी, खेळणी, खराब कॅन, खराब दोऱ्या अशा अनेक जुन्या वस्तूंची विल्हेवाट कशी लावायची असा प्रश्न निर्माण होतो आणि या वस्तू कचऱ्यात टाकल्या जातात. या टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवण्याची स्पर्धा इचलकरंजी महापालिकेनं आयोजित केली. या प्रदर्शनाचा शुभारंभ आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. महापालिका वर्धापन दिनानिमित्त आयोजित या स्पर्धेसाठी अत्यंत उत्तम अशा वस्तू बनल्या आहेत. या वस्तूंचं प्रदर्शन इचलकरंजी महापालिकेच्या प्रांगणात भरवण्यात आलंय. त्यामध्ये अमर जवान तुझे सलाम स्तंभाची प्रतिकृती, जुन्या स्कूटरपासून तक्रार निवारण कक्ष, जलशुद्धीकरण केंद्राची प्रतिकृती, पवनचक्की, हेलिकॉप्टर, ट्री गार्ड, बाटली प्रतिकृती, रॅक, युनिक सायकल, संत गाडगेबाबा प्रतिमा, सेल्फी पॉइंट, नायलॉन दोरीपासून ए पी जे अब्दुल कलाम यांची प्रतिकृती अशा कलाकृतींचा समावेश आहे. अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, सहआयुक्त विजय राजापुरे यांच्यासह नागरिकांनी कुतूहलानं हे प्रदर्शन पाहिलंय.